नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील jalbhavi येथे guruvary mule maharaj पुण्यतिथीनिमित्त akhand harinam saptah व ग्रंथराज dnyaneshwari parayan सोहळ्याचे आयोजन आजीनाथ महाराज चोरमले बाळूमामा मठ jalbhavi नजीक चोरमले वस्ती येथे करण्यात आले आहे. या सप्ताहाचे यंदाचे दुसरे वर्ष आहे. या सोहळ्याची सुरुवात सोमवार दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी झाली असून सांगता सोमवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. यावेळी व्यासपीठाचे चालक हरिभक्त परायण गीताचार्य संजय महाराज हुलगे गोरडवाडीकर, कारभारी बगा क्रमांक चार बाळू शिंगारे, तसेच कारभारी बगा नंबर पंधरा राहुल वाघमोडे हे असणार आहेत. या सप्ताहाचा दैनंदिन कार्यक्रम दररोज पहाटे चार ते सहा काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम, सकाळी सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते अकरा गाथा भजन, दुपारी बारा ते तीन भोजन व विश्रांती, दुपारी तीन ते पाच ज्ञानेश्वरी पारायण, पाच ते सहा हरिपाठ, सहा ते सात प्रवचन, सायंकाळी सात ते नऊ kirtan, aarti व महाप्रसादानंतर दहा ते बारा हरिजागर असा असणार आहे. या सप्ताहाचे संयोजन हरिभक्त परायण अजिनाथ महाराज चोरमले, बाळूमामा मठ jalbhavi, बाळूमामा ग्रंथपूजन हरिभक्त परायण उमाजी महाराज शिंगाडे धुळदेव यांनी केले आहे. यावेळी कलश पूजन हरिभक्त परायण अजिनाथ महाराज चोरमले व त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषा अजिनाथ चोरमले या उभयतांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच यावेळी वीणापूजन हरिभक्त परायण गणेश महाराज गोरड, हरिभक्त परायण बापू राऊत हे करणार आहेत. तर मृदुंगाचार्य हरिभक्त परायण कृष्ण महाराज ठवरे, चैतन्य महाराज सुरवसे, हरिभक्त परायण रामा महाराज ठवरे, गायनाचार्य हरिभक्त परायण भीमराव महाराज गोरड, हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज ठवरे, हरिभक्त परायण बाळासाहेब दीक्षित, हरिभक्त परायण निलेश महाराज थोरात, हरिभक्त परायण बापू महाराज राऊत, हरिभक्त परायण विष्णू महाराज टेळे, हरिभक्त परायण शंकर महाराज सूळ हे असणार आहेत. तर काकडा आरतीचे नियोजन हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज ठवरे, हरिभक्त परायण विष्णू महाराज टेळे, हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज दीक्षित, हरिभक्त परायण बापू महाराज राऊत यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर यावेळी चोपदार म्हणून जगदीश महाराज निंबाळकर माणकी, तर विणेकरी बाळूमामा भक्तगण सेवक jalbhavi मठ, हार्मोनियम पेटी मास्तर हरिभक्त परायण अजिनाथ महाराज शिंदे jalbhavi, हरिभक्त परायण भारत महाराज गोरड सर गोरडवाडी हे असणार आहेत. या सप्ताहामध्ये सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण विकास महाराज देवडे कर्जत यांचे सुश्राव्य kirtan होणार आहे. तर मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे नातेपुते, बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे नांदेड, गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण आरती महाराज भुजबळ नातेपुते. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण अमोल महाराज सूर मोरोची. शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण वैभव महाराज सूर्यवंशी पुरंदावडे. रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण शुभम महाराज बंडगर यांचे kirtan होणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. तर रात्री नऊ ते अकरा विनोद जुगलबंदी भारूड सादर करते संदीप मोहिते सांगोला विरुद्ध अण्णा चव्हाण जत यांच्यात होणार आहे. सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण बापूराव महाराज हातवणकर जालना यांचे सकाळी काल्याचे kirtan होणार आहे. मायाक्का ओविकार मंडळ jalbhavi, लेझिम पथक कार्यक्रम शिरसवडी, गजीढोल कार्यक्रम खुडूस डोंबाळवाडी, शिवशंकर सुरसने वाजंत्री मंडळ पिपटरी बुद्रुक आटपाडी, बँजो पार्टी मांडवे माळशिरस, जेसीबी भंडारा तीन टन उधळणे अनिल निकम यांच्या वतीने नगर प्रदक्षिणेसाठी चार घोडे असणार आहेत. तरी या ज्ञानयज्ञाचा परिसरातील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
समर्पयामि. माल्यादिनी सुगंधी पुष्प समर्पयामि. फुलवा.
मंजुळा ना मंजुळा.
साक्षात नैवेद्य शर्करा खाद्यं नैवेद्यं प्राणादा ब्रह्म समर्पयामि. वृक्षा समर्पयामि. करुणाचंदन समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. तुळशीपत्र घ्या, तुळशीपत्र. तुळशीपत्र बिलसप समर्पयामि.
इथेच मांडा एका जागेला मांडा की एका जागेला मांडलं तरी चालतं.
गंधाक्ष उद्बोधोळा धूपदीप समर्पयामि. ओम स्वातसित भर्गोदेवस्य धीमहि.
सर्व वाचक मंडळीला एक सूचना आहे, विनंती आहे. आज जसं आलाय तसं आठ दिवस या ठिकाणी असंच या टायमाला या ठिकाणी वाचनासाठी येत आहे. ही महत्वाची सूचना आहे.
त्याच्या आधी लवकर सातलाच.
हा आज
कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण,
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम कृष्ण, हरी जय जय राम
बरवा तुहा माधव रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तुहा विठ्ठल बरवा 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 तुहा माधव बरवा.